नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये काय घडलं? अमोल त्याच्या बाबाचं चित्र कंप्लीट करत असतो व तो त्याच्या मित्रांना त्याच्या बाबाचे फोटो दाखवितो. तर अमोल बोलतो त्याच्या मित्रांना, आता या चित्राद्वारे मला माझ्या बाबाला शोधायला मदत करा. तर सिम्बाचे फ्रेंड बोलतात, अरे सिम्बा, तू पोलीस स्टेशनला जा, पोलीस तुझी नक्की मदत करतील. तर सिम्बा जवळच्या आनंदनगर पोलीस स्टेशनला जातो. तिथे अर्जुन व आर्या नसतात, कारण त्यांच्याकडे आज बघण्याचा प्रोग्राम असतो, म्हणून ते दोघं आलेले नसतात. पण चिंचुके पोलीस स्टेशनलाच असतो. तर सिम्बा स्टेशनमध्ये आत जातो आणि चिंचुकेला बोलतो, मला माझ्या बाबाबद्दल बोलायचं आहे. चिंचुके बोलतो, बोल ना बाळा, काय झालं तुझ्या बाबाला? तर अमोल बोलतो, माझे बाबा हरवले आहे, त्यांना शोधायचं आहे. मग चिंचुके बोलतात, त्यांचा काही फोटो आहे का तुझ्याकडे? तर अमोल बोलतो, त्यांचा स्केच आहे माझ्याकडे, हे बघा. तर चिंचुके ते स्केच बघतात, एकदम शॉकच होतात. हा तर अर्जुन साहेबाचा जुना फोटो आहे. मग चिंचुके त्याला त्याचं पूर्ण नाव विचारतो. तर अमोल सांगतो, माझे पूर्ण नाव अमोल अपर्णा आहे. हे ऐकून चिंचुके डबल शॉक होतात आणि विचार करायला लागतात, जर याला अर्जुन साहेबाविषयी सांगितलं किंवा अर्जुन साहेबांना याच्याविषयी सांगितलं तर आर्या आणि अर्जुन साहेबांचं लग्न होणार नाही, ते तुटणार. तर चिंचुके अमोलला तिथून गंडवतो. पण अमोल पण अर्जुन साहेबांचाच मुलगा आहे, अर्जुन सारखाच आहे, जुगाडू आणि हुशार पण आहे. इकडे अर्जुनच्या घरी सगाई सुरू असते, तिथे अमोल पोहोचतो. तेव्हा अर्जुनच्या हातात अंगठी असते, पण अर्जुन विचारत असतो. तर आर्या बोलते, अर्जुन आता जुनं विसरून समोर जायचं विचार केला आहे ना, तर आता ते विचार सोडून दे जुने आणि अंगठी घाल. तर अर्जुन तिथे आर्याच्या हातात अंगठी घालतो. तेवढ्यातच तिथे सिम्बाची एंट्री होते. तो आवाज देतो, मास्टर तुम्ही माझे बाबा आहात, आणि अर्जुनला घट्ट मिठी मारतो आणि बोलतो, तुम्ही जरी अंगठी घातली असेल तरी मी हे लग्न होऊ देणार नाही, तुम्ही माझी माँसोबतच राहणार. असं बोलून अमोल तिथून निघून जातो. आता हे पाहणं रंजक ठरणार आहे की अमोलला कसं कळलं की मास्टरच त्याचे बाबा आहे. म्हणून यासाठी आमची व्हिडिओ नक्की बघत राहा. धन्यवाद.